कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मागच्या ॲडिओमध्ये थोडीशी वेगळी स्क्रिप्ट होती आणि याच्यामध्ये आज थोडीशी वेगळी स्क्रिप्ट आहे. जशी की कावेरी आणि माझ्या म माझ्यामध्ये संवाद आहे. याच्यामध्ये दृश्य असं दाखवलेले आहे की स्वयंपाकघरामध्ये आणि पात्र आम्ही दोघंच आहोत. कावेरी वीस वर्षाची, भूषण सत्तावीस वर्षाचा आहे. आणि याच्यावर आमचं बहीण भावाचं एक विनोदी प्रेमळ असं जेवण बनवण्याचा हे आहे. तर तुम्ही ही कॉमेडी ऐकावी मला असं वाटतं. <clears throat> मी स्टार्ट करत आहे. स्टार्ट. भगवद्गीता आणि बिर्याणीची रेसिपी यात काय फरक आहे?
काय भाऊ, सकाळी सकाळी काय लागलंय तुझं आणि यात काय संबंध आहे?
दोघींमध्ये कर्म महत्त्वाचे आहे. <laughs> चल आता कर्म करूया. पहिली स्टेप काय आहे?
पहिली स्टेप आहे तांदूळ धुणं. तू कर पटकन.
हे बघ, जणू काही माझ्या मुलांसाठी स्नान करत आहे. किती प्रेमळ आहेत हे तांदूळ.
<laughs> जास्त नाटक नको करू आणि नीट धुवून ते.
<clears throat> तांदूळ तर धुतले गेले आहेत. तांदूळ तर धुतले गेले आहेत.
आता मसाले टाकायचे आहेत, हळद, मिरची पावडर, धणे पावडर.
अरे वा, हे बघ, हे तांदूळ तर जसे काही इंद्रधनुष्यच आहेत. प्रत्येक मसाल्याची स्वतःची कहाणी आहे.
तू शेफ नसून कवी बनणार आहेस वाटतं. पटकन टाक मसाले.
टाकतो टाकतो.
भूषण, काय करतोयस तू? हे बघ किती लाल झालंय. ही बिर्याणी आहे की लाल किल्ला बनवतोयस?
अरे यार, माझी नजरच खराब आहे. काय करायचं आता?
पाणी टाक थोडं आणि पुढच्या वेळेस चष्मा लावून टाक.
पाणी आता मसाल्यामध्ये टाकले आहे. पनीर आणू? फ्रीजमध्ये असेल ना?
हो, तू काढ आणि बघ जरा फ्रेश आहे की नाही, नाहीतर बिर्याणी खाऊन पोटात गडबड नको व्हायला.
फ्रीज तर उघडले आहे. हे बघ, पनीर तर एकदम ताजा आहे. जणू काही नुकतं स्वर्गातून उतरलंय.
<laughs> तू ना काही पण बोलतोस. भाज्या चिरू लवकर.
पनीर तर काढला आहे, भाज्या चिरतो. हे काय आहे? पांढरा शुभ्र आणि थंडगार.
दही आहे, बिर्याणी टाकायचं आहे. दोन चमचे टाक.
ठीक आहे. हे तर लय आंबट आहे. बिर्याणी गोड नसते का?
अरे देवा, हे दही आहे, गोड नाही. आणि बिर्याणी तिखट मसालेदार असते. सॉरी.
हो, मला काय माहिती, मी तर फक्त खायलाच हुशार आहे.
आता तांदूळ उकळायला ठेवूया, अर्धवट शिजवायचे आहे.
हे छोटे छोटे सैनिक उकळत्या पाण्यात लढत आहेत. कोण जिंकणार यांच्यापैकी?
कोणी नाही जिंकणार, सगळे शिजणार आणि आपण खाणार. लक्ष ठेव जरा.
आहे तिकडेच लक्ष आहे माझं. मला असं वाटत आहे की काढू का तांदूळ? ते थोडे नरम झाले आहेत.
हो, काढ. आता थर लावायचे आहेत, तू मदत कर.
मदत आता थर लावायचा आहे. हे काय आहे पिवळं पिवळं, हे कशासाठी आहे?
ही केसरचं दूध आहे, यामुळे बिर्याणीला रंग आणि छान वास येतो. थोडं टाक.
<laughs> हे स्वर्गातून पडलेलं अमृत आहे. बिर्याणी आणि एकदम शाही लागणार.
बरं कर आता, झाकण लाव आणि वीस मिनिटं दम दे.
अं, चल तोपर्यंत आपण डान्स करूया बिर्याणीच्या खुशीत.
तू खरंच ड्रामा क्वीन आहेस. चल टेबल साफ करू. हम्म, बघू आता जादू.
टेबल. <laughs>
आहा.
आहा, स्वर्ग उतरला आहे स्वयंपाकघरात.
चल टेस्ट करूया.
हम्म. कावेरी, मानलं तुला, थोडी मिरची जास्त झाली आहे पण चव एकदम जबरदस्त. तुझ्या हाताची बिर्याणी म्हणजे अमृत. <laughs>
तुला आवडली हे हे महत्वाचं आहे. आपण दोघे मिळून बनवतो तर चांगलंच होणार ना?
पुढच्या वेळेस मी मिरची कमी टाकेल, प्रॉमिस. आणि मी आपलं नॉनव्हेज ट्राय करू.
नक्की. हा हा.
<laughs> खूप छान झाली मित्रांनो बिर्याणी. या तुम्ही कधीतरी बिर्याणी खायला या. अ, तुम्हाला स्क्रिप्ट कशी आवडली नक्की सांगा. आणि ही खूप छोटी होती पण आमच्यासाठी खूप अ, म्हणजे काहीतरी याच्यात चुका झालेल्या असतील, अ, समजून घ्या.
म्हणून तुझ्या पहिलं वाची घ्या.
कारण की आम्ही नऊ वाजता आम्ही डायरेक्ट स्क्रिप्ट बोललेलो आहोत, त्याच्यामुळं काहीतरी चुका होत असतात आणि समजून घ्या थोडंसं. तर कशी वाटली नक्की सांगा. तोपर्यंत टाटा बाय बाय. काळजी घ्या स्वतःची. अशीच मजेत.